पुरंदर तालुक्यातील दिवेगावचे संदीप झेंडे आणि सौरभ झेंडे यांचे पुणे सातारा महामार्गालगत असलेल्या वेळू येथील हॉटेल शेतकरी वाड्याची चवच न्यारी. हॉटेल शेतकरी वाड्यामध्ये खास म्हणजे मटण रान, चिकन रान, खास चुलीवरची मटण भाकरी आणि चिकन भाकरी थाळीची चवच न्यारी. पुणे सातारा जिल्ह्यातील नागरिक खास करून लहान मोठ्यांचे वाढदिवस इथे साजरे करण्यासाठी हॉटेल शेतकरी वाडाच पसंत करतात. म्हणून एकदा नक्की शेतकरी वाड्याची चव घेतलीच पाहिजे. चला तर मग हॉटेल शेतकरी वाड्याला. Bureau report, Pune Vaibhav News, Pune.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.